मनोज जरांगे पाटील 9 ऑगस्ट रोजी Kolhapur आत येत आहेत. शुक्रवारी सकाळी 11 वाजता त्यांचं मिरजकर तिकटी इथं आगमन होईल. या ठिकाणी मराठा समाजातर्फे त्यांचं जंगी स्वागत होणार आहे. दुपारी 1:30 वाजता त्यांची जाहीर सभा होईल. या सभेला संपूर्ण जिल्ह्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. या सभेचं नियोजन पूर्ण झाल्याची माहिती वसंतराव मुळीक आणि उमेश पोवार यांनी दिली. मनोज जरांगे पाटील सध्या महाराष्ट्रभर शांतता रॅली काढतायत. 9 ऑगस्ट रोजी ते Kolhapur ला येणार आहेत. सकाळी 11 वाजता मिरजकर तिकटी इथं त्यांचं स्वागत होईल. क्रांती दिनानिमित्त ऐतिहासिक स्तंभाला अभिवादन केल्यानंतर पदयात्रा सुरू होईल. या पदयात्रेत फक्त जरांगे पाटील हे एकटेच वाहनात असतील, बाकीचे सर्वजण पायी चालत रॅलीत सहभागी होणार आहेत. दुपारी 1:30 वाजता छत्रपती शिवाजी चौकात त्यांची सभा होणार आहे. या सभेसाठी छत्रपती शिवाजी चौकात भव्य स्टेजची उभारणी करण्यात आली आहे. व्यासपीठावर फक्त जरांगे पाटील हे एकटेच असणार आहेत असं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. सभेनंतर जरांगे पाटील शाहू स्मृती स्थळाला अभिवादन करण्यासाठी जातील. त्यानंतर त्यांचा आझाद गल्लीतील दर्शन ग्रँड हॉटेलमध्ये मुक्काम असणार आहे. सायंकाळी 5:30 वाजता त्यांची पत्रकार परिषद होणार आहे असं दिलीप सावंत यांनी सांगितलं. जरांगे पाटील Kolhapur आत आल्यानंतर अधिकृत ओळखपत्र असलेले तरुण मानवी साखळी करून त्यांना संरक्षण देणार आहेत. रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्यांनी कुठेही कचरा टाकू नये, स्वयंशिस्तीनं रॅली पूर्ण करावी असं आवाहन करण्यात आलंय. पत्रकार परिषदेला गणी आजरेकर, शंकरराव शेळके, संदीप देसाई, चंद्रकांत पाटील, शशिकांत पाटील उपस्थित होते. दरम्यान Kolhapur आतील शांतता रॅली सुरळीत पार पाडण्यासाठी मराठा समाजाचे ॲडव्होकेट प्रसाद जाधव, संजय साळोखे यांच्याशी जरांगे पाटील यांनी तुळजापूरमध्ये सुमारे तासभर चर्चा केली. त्यानुसार रॅलीमध्ये येणाऱ्यांनी भगवे झेंडे, भगव्या टोप्या, स्कार्फ परिधान करावेत असं आवाहन प्रसाद जाधव यांनी केलंय. यावेळी संजय देसाई, चारुशीला पाटील, निलेश सुतार, वैभवराजे भोसले उपस्थित होते.